नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. 22 मे 2024 बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, ब्रेकिंग न्यूज, शासन निर्णय तसेच योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. मुंबई मतदानाचा टक्का घसरला, मविआचे उमेदवार निवडणूक कार्यालयात जाणार. तर बघा, मुंबईतील महाविकास आघाडीचे उमेदवार मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेणार. 3:30 वाजता महाविकास आघाडीचे उमेदवार मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना भेटणार आहेत. मतदानाच्या दिवशी अनेक ठिकाणी मतदान संथगतीने झालं. मतदानाचा टक्का सुद्धा घसरला. शिवाय अनेक ठिकाणी मतदारांसाठी सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. या अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी उमेदवार मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयात जाणार आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. हेमंत सोरेन. हेमंत सोरेन यांना मोठा झटका, सुप्रीम कोर्टाचे जामीन नाकारला. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना मोठा झटका बसला आहे. सुप्रीम कोर्टाने सोरेन यांना अंतरिम जामीन नाकारला आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अंतरिम जामीन द्यावा अशी मागणी सोरेन यांनी केलेली होती. ईडीने केलेल्या अटकेला देखील कोर्टात आव्हान दिलं होतं, मात्र कोर्टाने देखील याचिका फेटाळली. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे हिट अँड रन प्रकरण, आरोपी मुलाला जेल की बेल, 2 तासांनी निकाल येणार. पुणे हिट अँड रन प्रकरणाबाबत 4:30 वाजता बाल न्याय मंडळाचा निकाल येणार आहे, अशी माहिती आरोपीचे वकील प्रशांत पाटील यांनी दिलेली आहे. प्रशांत पाटील आता शिवाजीनगर कोर्टाकडे रवाना झाले आहेत. विशाल अग्रवालची बाजू प्रशांत पाटील मांडणार आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. ST bus fire. Wani bus स्थानकात उभी असलेली ST bus पेटली. नाशिकमधील वणी बस स्थानकाला ST महामंडळाची बस पेटली. चालकाने प्रसंगावधान राखवत गाडीचा स्विच बंद केला. त्यानंतर प्रवाशांना खाली उतरवण्यात ते 27 प्रवासी सुरक्षित आहेत. वणी बस स्थानकात नाशिकहून कळवणला जाणाऱ्या ST बसचे अचानक पेट घेतला. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे हिट विशाल अग्रवालची पुन्हा पोलिसांकडून चौकशी सुरू. पुणे हिट अँड रन प्रकरणातील आरोपी मुलाकडचे वडील विशाल अग्रवालची पुन्हा पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. पोलीस हे विशाल अग्रवालला घेऊन पोलीस आयुक्तालयात दाखल झाले आहेत. पोलीस आयुक्तालयातील कागदपत्राची पूर्तता करणार येणार आहे. पुणे पोलीस विशाल अग्रवालची चौकशी करणार आहेत. चौकशी करून कोर्टात घेऊन जाणार आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे कार अपघातातील अल्पवयीन आरोपीला कोर्टात केलं हजर. पुण्यातील कल्याणी नगरमधील कार अपघातातील अल्पवयीन आरोपीला कोर्टात हजर करण्यात आले आहे. थोड्याच वेळात या प्रकरणी सुनावणी होणार आहे. आरोपीवर संज्ञान म्हणून खटला चालवण्यात यावा अशी मागणी पोलिसांकडून केली जाण्याची शक्यता आहे.
त्यानंतरची न्यूज बघा. भाजप नेते पवन सिंग यांची पक्षातून हकालपट्टी, लोकसभा निवडणुकीच्या काळातच थेट कारवाई. भाजपचे नेते आणि भोजपुरी गायक पवन सिंग यांच्या पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. एनडीएच्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा निवडणूक लढवल्याबद्दल कारवाई करण्यात आली आहे. पवन सिंग यांच्या निर्णयामुळे पक्षांची प्रतिमा मलिन झाली असा ठपका ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. वातावरणातील बदलांमुळे भाजीपाल्यांची आवक घटली, दरात वाढ. नांदेड जिल्ह्यातील वातावरण सातत्याने बदल होत आहे. वातावरणातील बदलाचा फटका शेती पिकासह भाजीपाला शेतीला बसतोय. बाजारात भाजीपाल्याची आवक घटली. आवक घटल्याने भाजीपाल्याला दरात वाढ. लसूण 200 रुपयांवर तर इतर पालेभाज्या 50 ते 60 रुपये प्रति किलो दराने विकली जात आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. बुलढाण्यात सकाळी अवकाळी पावसाने लावली हजेरी. हवामान अंदाजानुसार विदर्भात पावसाचा येलो अलर्ट. आज सकाळी बुलढाण्यात विजेच्या कडकडासह 6 अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. त्यामुळे हवेत गारवा निर्माण झाला. आज दिवसभर उन्हाचा तडाखा बसणार असल्याचेही अंदाज व्यक्त. उकाड्याने जनता हैराण. त्यानंतरची न्यूज बघा. बिल्डरचे वडील सुरेंद्र अग्रवालचे छोटा राजनशी संबंध. पुणे हिट अँड रन प्रकरण. बिल्डर विशालची मुलाची हमी देण्यासाठी आलेले त्यांचे आजोबा सुरेंद्र अग्रवालचे संबंध हे थेट छोटा राजनशी असल्याचं समोर आलं आहे. त्यांचं सन 2007 ते 8च्या दरम्यान एक प्रकरण समोर आलं होतं. मुंबई सत्र न्यायालयात छोटा राजनशी संबंधित प्रकरण सीबीआयकडे हस्तक्षेप करण्यात आलेलं होतं. ठाण्यातून मुंबईला जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा. मुलुंड येथील टोल नाक्यामुळे वाहतूक कोंडी. ठाणे ते मुंबईला जाणाऱ्या वाहनांचा लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. ठाणे वाहतूक विभागाकडून टोल नाक्यावर गाड्या सोपवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे 1 ते 2 किलोमीटर वाहनाच्या रांगा लावल्या आहेत. टोल नाक्यामुळे चाकरमान्यांना कामावर जाण्यासाठी उशीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची न्यूज बघा. आमदार PN Patil यांची प्रकृती चिंताजनक, नागरिकांनी केली पूजा होम. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर विधानसभेचे काँग्रेसचे आमदार PN Patil 3 दिवसापूर्वी बाथरूममध्ये पाय घसरून पडले होते. त्यामुळे त्यांच्या डोक्याला जबर दुखापतही झाली होती. PN Patil यांच्यावर कोल्हापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून सध्या ते अतिदक्षता विभागात आहेत. PN Patil यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर करवीर मतदारसंघातील नागरिकांनी PN Patil यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी अनेक गावांमध्ये होम हवन पूजा पाठ करत आहेत. तर PN Patil यांच्या एका चाहत्यांकडून थेट उज्जैनमध्ये इथे जाऊन मंदिरात पूजा देखील केलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. रत्नागिरीत रात्री अवकाळी पाऊस. रत्नागिरीला पुन्हा एकदा रात्री अवकाळी पाऊस. दक्षिण रत्नागिरीत रात्री पावसाचा कोसळधारा, मेघगर्जनेसह पाऊस, अनेक ठिकाणी बत्ती गुल. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे हिट अँड रन प्रकरणातील आरोपीच्या कुटुंबियाचे अंडरवर्ल्ड कनेक्शन, धक्कादायक बातमी समोर. पुण्यातील कल्याणी नगर परिसरात सुसाट कार चालवत दोघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या बिल्डर पुत्राला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्यांचे वडील विशाल अग्रवाल यांनी देखील पोलिसांनी अटक केली आहे.
तपासानंतर अनेक नवनवे खुलासे समोर येत आहे. त्यानंतरची न्यूज बघा. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा 18वर, SIT तपास सुरू. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा 18वर पोहोचला आहे. रुग्णालयात उपचार सुरू असतानाच आणखी एकाचा मृत्यू झाला आहे. राजू सोनवणे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. दरम्यान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी SITची स्थापना करण्यात आलेली आहे. या प्रकरणी इगो मीडियाचे मालक भावेश भिडेला सदोष मनुष्य केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत भिडेच्या कर्मचाऱ्यासह 7 जणांचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनल सोबत राहा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.